कल्याणमध्ये सध्या गाव गुंडांनी हैदोस घातलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत मोकाचा आरोपी चक्क बंदूकधारी बॉडीगार्ड घेऊन प्रचार करताना दिसला आणि अनेकांना धक्का बसला. टिटवाळ्यात सुरू असलेल्या गावगुंडांच्या प्रचाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. राजकारणाचा स्तर किती खालावतोय याची चर्चा झडू लागली आहे.
एपीएमसी निवडणुकीत गावगुंड नेत्यांचा वावर, मोक्काचा आरोपी जोमात, मतदार कोमात. बंदूकधारी बॉडीगार्डसह फिरताना व्हिडिओ व्हायरल. गुंडगिरी बंद, नेता बनायचा छंद. कल्याणच्या भूमाफिया जनतेच्या दारात, मतांसाठी निघाली गुंडांची वरात. हे दृश्य पहा. काळा टी शर्ट घातलेला आडदांड शरीराचा असा लोकप्रतिनिधी पाहून गावकऱ्यांनाही प्रश्न पडला. तो ऐटीत चालत होता आणि त्याचे बगलबच्चे शिट्टी वाजवत गाव जाग करत हिंडत होते. आता हा प्रकार काय आहे तो देखील ऐका, धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. देशात एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळासाठी सध्या कल्याणमध्ये निवडणूक जाहीर झाली आहे. या निवडणुकीत ग्रामीण भागातून अनेक उमेदवार उभे राहिलेत. प्रचार प्रसार जोरात आणि जोमात सुरू आहे. मात्र टिटवाळा परिसरातून उभे राहिलेले उमेदवार कमलाकर शेलार यांच्या प्रचारात चक्क मोक्काचा आरोपी सहभागी झाल्यानं खळबळ उडाली आहे. संतोष गोंधळी असं या मोक्काच्या आरोपीचं नाव असून तो सध्या जामिनावर बाहेर आलाय.
उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका आहेत कल्याणमध्ये, त्या अनुषंगाने काही उमेदवारासोबत एक संतोष बाळू गोंधळी नावाचा रेकॉर्डवरील आरोपी आठ नऊ गुन्ह्याचा रजिस्टर आहे, तो मोक्यातून जामीनवर आहे. त्याच्यासोबत काही त्याच्या संरक्षणार्थ बॉडीगार्ड ठेवले होते, त्यासोबत काही वेपन असल्याचं दिसून येतंय, ते संरक्षणाकरिता असल्याचं वेपन दिसून येतंय. ते वेपनाची आम्ही पडताळणी करीत आहोत. आम्ही त्या बॉडीगार्डच्या असलेल्या वेपनची पडताळणी करून योग्य ती कायदेशीर कारवाई त्याच्यावर करू.
दृश्य निरखून पहा. चक्क दोन बंदूकधारी बॉडीगार्ड सोबत गोंधळी हा प्रचारात फिरत असतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल साईट्सवर झपाट्यानं व्हायरल होतोय. एकीकडे लोकसभेची आचारसंहिता लागू झाली असताना एपीएमसी निवडणुकीत मोक्काचा आरोपी फिरत असल्यानं, ते बंदूकधारी बॉडीगार्ड घेऊन फिरत असल्यानं नागरिक दहशतीच्या सावटाखाली आहेत. घटनेचा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागला आणि त्यांनी कायदेशीर कारवाईचे आदेश दिले. त्यामुळे नागरिक हो, जनमत देताना दहा वेळा विचार करा, नाहीतर लाखांचे बारा हजार होतील हे निश्चित. Amjad Khan, T V nine Marathi, Kalyan.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.